shri swami samarth मंडळी, ram Krishna hari. तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर ज्याचे नाव आहे Krishna sakhi Marathi. मंडळी, कालच आपण माघ महिन्यातील पहिला अध्याय पाहिला. मंडळी, आपल्याला कोणालाच माहिती नाहीये की आपला मृत्यू कधी आहे. कोणाचाच मृत्यू निश्चित नसतो किंवा कोणाला सांगून मरण येत नाही. भक्तांनो, चला तर आपण या जन्मात आपल्या जन्माचे सार्थक करून घेऊयात. देवाचे, आपल्या भगवंताचे नामस्मरण करूयात आणि आपल्या भगवंताची कथा ऐकूयात. आपला फावला वेळ टाइमपास करण्यात घालवण्यापेक्षा आपण देवाच्या कथा ऐकूयात आणि त्याचे नामस्मरण करून आपल्या जन्माचे सार्थक करूयात. माघ महिना मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की माझ्या भगवंताला खूप प्रिय आहे. या महिन्यात थोडे जरी पुण्य केले तरी अनंत पटीने त्याचे आपल्याला पुण्य मिळते. आणि मुहूर्तात उठल्याने आपल्याला सगळ्या तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याचे आपल्याला पुण्य मिळते. तर चला मंडळी, आपण सुरुवात करूयात आजच्या दुसऱ्या अध्यायाला. पहिल्या अध्यायात माघ महिन्याचे महत्त्व ऐकून नैमिषारण्यात जमलेले ऋषी अत्यंत प्रसन्न झाले. तरीही त्यांची उत्सुकता क्षमली नाही. त्यांनी पुन्हा सुतजी महाराजांना विनम्रतेने विचारले, हे सुतजी, माघव्रत केवळ विधीनेच फलदायी ठरते की भक्तीने? कृपया याबाबत एखादी कथा सांगावी. सुतजी महाराज हसत म्हणाले, ऋषींनो, माघव्रताचे खरे फळ श्रद्धा आणि भावनेवर अवलंबून असते. हे स्पष्ट करणारी एक पुरातन काळातली कथा मी सांगतो. गरीब वैश्याची कथा आहे. पूर्वी एका नगरात एक अत्यंत गरीब वैश्य राहत होता. तो प्रामाणिक होता, पण दारिद्र्यामुळे सतत दुःखी असे. त्याला शास्त्रांचे ज्ञान नव्हते. मोठी पूजा करण्याइतके सामर्थ्यही त्याच्याकडे नव्हते. एकदा माघ महिना आला. नगरातील ब्राह्मणांनी माघ व्रताचे महत्त्व सांगितले. ते ऐकून त्या वैश्याने निश्चय केला, माझ्याकडे धन नाही, पण मी श्रद्धेने माघ व्रत करेन. श्रद्धेने केलेले माघ व्रत तो रोज पहाटे उठून नदीकाठी जाई. थंडी असली तरी तो आनंदाने स्नान करी. स्नानानंतर तो नदीकिनारी बसून मनोभावे म्हणे, हे नारायण, माझ्याकडे दान देण्यास काहीच नाही, पण माझे मन तुला अर्पण करतो. कधी कधी तो उपाशी राहत असे, तरीसुद्धा क्रोध, मत्सर किंवा तक्रार त्याच्या मनात कधी आली नाही. जे मिळाले ते शांतपणे स्वीकारून तो देवाचे नामस्मरण करीत असे. एक दिवस भगवान विष्णूंनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात त्याच्याकडे आले आणि म्हणाले, मला खूप भूक लागली आहे, थोडे अन्न देशील का? त्या वैश्याकडे स्वतःसाठी असलेले थोडेसे अन्न होते. क्षणाचाही विचार न करता त्याने ते अन्न त्या वृद्धाला दिले आणि स्वतः उपाशी राहिला. तेवढ्यात तो वृद्ध अंतर्धान पावला आणि त्याच्या जागी भगवान विष्णू प्रगट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझ्या माघ व्रताने आणि निस्वार्थ दानाने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. त्या वैश्याचे दारिद्र्य नष्ट झाले, त्याचे जीवन सुखमय झाले. पुढे त्याने धर्ममार्गाने संपत्ती वापरली आणि अनेकांना मदत केली. मृत्यूनंतर सद्गती काळाच्या ओघात त्या वैश्याचा देहांत झाला. यमदूत येण्याआधीच विष्णुदूत आले आणि त्याला वैकुंठ लोकात घेऊन गेले. सूतजी महाराज म्हणाले, ऋषींनो, या कथेतून हे स्पष्ट होते की माघ व्रत मोठ्या विधीने नव्हे तर शुद्ध मनाने केले असता फलदायी ठरते. त्याच्या हृदयात भक्ती आहे, ज्याच्या हृदयात भक्ती आहे त्याच्यावर भगवान विष्णू स्वतः कृपा करतात. ऋषीमुनींनी सूतजी महाराजांना नमस्कार केला आणि माघ व्रताचे महात्म्य ऐकून धन्य झाले. मंडळी, आपण कितीही गरीब घरात जन्म घेतला आणि आपले शरीर कितीही कृश असले तरी आपले मन जर मोठे असेल आणि आपले मन शरीरासारखे कृश नाही ठेवले आपण आणि स्वच्छ ठेवले, दानधर्म केला आणि स्वच्छ मनाने देवाचे नाम स्मरण केले आणि देवाचे पूजा व्रत वैकल्य केले तर देव नक्कीच आपल्याला प्रसन्न होतो. तर आजच्या कथेमधून आपण एवढंच घेऊ शकतो, परिस्थिती आजूबाजूची कितीही वाईट असली आणि आपले मन स्वच्छ असले तर देव आपल्याला मिळतोच मिळतो. मंडळी, आजचा अध्याय इथेच संपवते आणि आजची सेवा भगवंताच्या चरणी मी रुजू करते. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करत जा, कारण तुमचा एक लाईक मला हे सांगतो की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात नंतर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shri swami samarth. धन्यवाद.